वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गणनाथ सरस्वती रविशुक्र बृहस्पती पञ्चतानि स्मरण नित्यं वेदवाणी प्रवर्तते. सरस्वती नमस्तुभ्यं वरदे कामरूपिणि विद्यारम्भं करिष्यामि सिद्धिर्भवतु मे सदा. श्री गणेशाय नमः. ग्रंथ परिचय. लेखक डॉक्टर रामचंद्र प्रल्हाद पारनेरकर पीएच डी. संग्राहक कैलासवासी विमल प्रकाशन पुणे. प्रकरण पाचवे, पूर्णवादाची तत्वप्रणाली, पान क्रमांक एकोणीस. एक, जन्मापूर्वी व मनुष्याची काय स्थिती असते हे सर्वसाधारण मनुष्यास माहिती नाही. तूर्त आजच्या बैठकीत समजून घेण्याचे कारणही नाही. परंतु मनुष्य प्राणी जन्मल्यानंतर मरेपर्यंत आपण जगावे अशी त्याची प्रेरणा असते व मरेपर्यंत जगण्याकरता तो सतत प्रयत्न करीत असतो आणि म्हणूनच जगतो. जगण्यासाठी केलेला विफल प्रयत्न म्हणजेच मरण होय. दोन, जगावेसे वाटणे ही प्रेरणा आहे का संस्कार आहे हा प्रश्न विचारण्यासारखा आहे. प्रेरणा ही नैसर्गिक असते. संस्कार म्हणजे बुद्धीच्या निर्णयावर हुकूम, मनावर झालेला व करून घेतलेला बरा वाईट परिणाम. मानवी प्राण्यात जगावेसे वाटणे हा संस्कार नाही, कारण संस्कार जसे प्रयत्नपूर्वक निर्माण करता येतात तसे ते नष्टही करता येतात. संस्कार टिकून राहावेत म्हणून निश्चयात्मक प्रयत्न न केल्यास कालोघात संस्कार नष्ट होतात किंवा पूर्वसंस्कार नष्ट करण्याकरता दुसरा संस्कार प्रयत्नपूर्वक केल्यास पूर्वसंस्कार पूर्णपणे नष्ट होतात. परंतु प्रयत्न करूनही जिजीविषा म्हणजे जगण्याची इच्छा नष्ट होत नाही. संस्कार हे मानसिक परिपक्व दशा असल्याशिवाय करू म्हटल्यानेही होऊ शकत नाही. लहान मूल जन्मास आले म्हणजे त्यास बराच काळापर्यंत बुद्धीचे साह्य होत नाही, परंतु जगण्याची प्रेरणा असल्यामुळे ते धडपडत असते. त्यास भूक लागली किंवा तहान लागली तरी त्यास हीच भूक व हिचा परिहार दुधाने करावायचा आणि हीच तहान हिचा परिहार पाण्याने करावायचा हे समजत नसते. किंबहुना त्यास तहान लागली का भूक लागली हेही कळत नाही, परंतु तो रडणे, हातपाय आपटणे वगैरे प्रकार करून आपल्या गरजेच्या वस्तू मिळवितो. अर्थात जगावेसे वाटणे ही प्रेरणा म्हणजे नैसर्गिक वस्तू आहे. तीन, जगावेसे वाटणे ही प्रेरणा आहे तर जगणे हा प्रयास आहे. कारण केवळ जगावेसे वाटल्यानेच मनुष्य जगत नाही. केवळ जगण्यासाठी उद्युक्त असून भागत नाही, तर त्यासाठी हातपायच हलवावे लागतात. क्षणाक्षणाला माणसाला प्रयत्नपूर्वक जगावे लागते. हे त्याचे जगण्याचे प्रयत्न मरेपर्यंत शंभर टक्के यशस्वी होत असल्यानेच तो मरेपर्यंत जगत असतो. जगण्यासाठी केलेला प्रयत्न विफल होणे म्हणजेच मरण होय.
जगण्याच्या या सतत उद्योगात जीवास अखंड यश लाभत गेल्यामुळे त्याचा आत्मविश्वासही वाढतो व पुढे त्याच्या मनावर मी म्हणेन तेच व्हावे, मला पाहिजे तेच मिळावे असा संस्कार निर्माण होतो. या संस्कारात मानवाचा स्वभावधर्म म्हणण्याची मनोविज्ञान शास्त्रवेत्याची चालच पडलेली आहे. अनुकूल संवेदनीय सुख व प्रतिकूल संवेदनीय दुःख हा मनाचा स्वभावधर्म नसून जीवन जगण्याच्या सतत प्रयत्नशील अखंड यशामुळे त्यावर झालेला सरळ संस्कार आहे. परंतु हा संस्कार जरी असला तरी तो दुसऱ्या अन्य संस्काराने नष्ट होण्यासारखा नाही. याचे मुख्य कारण असे की ज्या घटनेचा हा संस्कार आहे ती घटना जीव हा जिवंत असेपर्यंत चालू असते. सबब जन्माला आलेल्या जीवाचे जगावेसे वाटणे म्हणून जगणे व तेही मनासारखे जगणे हाही स्वभावधर्म बनला आहे. मानव मनाप्रमाणे जगण्याचा निश्चय करून त्याप्रमाणे सतत आपल्या बुद्धीप्रमाणे प्रयत्न करीत असतो. जगण्याच्या या मानवी प्रयत्नात सहा अंगाची अत्यंत जरुरी आहे. एक नैपुण्य, दोन योजकता, तीन लोकसंग्रह, चार लोकमत, पाच काळ व सहा उपासना. चार हेतू अनुकूल कार्यतेची अनुभूती किंवा अनुकूल संवेदना म्हणजे सुख आणि हेतू विपरीत कार्यतेची अनुभूती किंवा प्रतिकूल संवेदना म्हणजे दुःख. वरील सहा अंगांचा प्रयत्नपूर्वक अभ्यास केल्याने मानवाच्या व्यक्तिगत जीवनात अशी परिस्थिती निर्माण होते की जे मनात येते ते त्वरित बुद्धीला पडते आणि कृतीत उतरते आणि त्याचा अभिप्सित परिणाम म्हणजे यश मिळाल्याने सुख होते. त्यासाठी दुःखा शिरोका करण्यास सहसा वाव मिळत नाही. बुद्धी पुरस्सर केलेल्या प्रयत्नांचा हा परिणाम होय. पाच. आता उपासना करावयाची, ती कोणाची करावयाची, कशी करावयाची व का करावयाची हे प्रश्न उत्पन्न होतात. उपासनेसंबंधी विचार करण्यापूर्वी जगात परमेश्वर ईश्वर आहे किंवा नाही याचा विचार करणे आवश्यक आहे. मानवाचे सत्यशोधनाचे तीन मार्ग आहेत. फिजिक्स, पदार्थ विज्ञान आदी भौतिकशास्त्र सर्व पदार्थांचा विचार वस्तुनिष्ठ पद्धतीने करतात आणि ऑब्जेक्टिव्ह रियालिटी म्हणजे अधिभौतिक किंवा व्यावहारिक सत्य सांगण्याचा प्रयास करतात. पण जेथे त्यांच्या प्रयत्नांची पराकाष्ठा होते तेथे त्यांना गणितशास्त्राचे मॅथमॅटिक्सचे सहाय्य घ्यावे लागते. उदाहरणार्थ पृथ्वीचे वजन, पृथ्वी व इतर ताऱ्यामधील अंतर या गोष्टी गणिताने समजतात. पण जेथे गणितशास्त्र परिसीमा गाठते तेथे व्यक्ताव्यक्त विचारांचा अवलंब करावा लागतो. याला इंग्रजीत मेटाफिजिक्स व सामान्यतः फिजिक्स म्हणतात. व्युत्पत्तीने मेटाफिजिक्स याचा अर्थ meta above or beyond physics, भौतिकाच्या अधिभौतिकाच्या पलीकडील शास्त्र असा आहे. आपण आज गणितशास्त्र विचारात घेऊ. सहा. या जगात दोन प्रकारच्या शक्ती वास करताना दिसतात. एक विधायक कन्स्ट्रक्टिव्ह आणि दुसरी विनाशक डिस्ट्रक्टिव्ह. जर विनाशक शक्तीचे आधिक्य असते तर सर्व जग उद्ध्वस्त होऊन गेले असते. दोन्ही शक्ती तुल्यबळ असल्या तरी जगाचे अस्तित्व शिल्लक राहिले नसते, एकमेकांची वजाबाकी होऊन शून्य राहिले असते. विधायक शक्ती बरोबर विनाशक शक्ती आणि विधायक शक्ती वजा विनाशक शक्ती बरोबर शून्य. परंतु ज्या अर्थी जगाचे अस्तित्व कायम आहे त्यावरून विधायक शक्ती बऱ्याच मोठ्या प्रमाणात आहे हे सिद्ध होते. विनाशक शक्तीच्या बरोबरीने खर्चे पडून जी विधायक शक्ती सदैव शिल्लक राहते तीच म्हणजे परमेश्वर. जसे विधायक शक्ती ग्रेटर दॅन विनाशक शक्ती, म्हणून विधायक शक्ती वजा विनाशक शक्ती बरोबर विधायक शक्ती म्हणजे ईश्वर. अत्यधिष्ठ दशांगुलम परमे व्योमन या ऋग्वेदातील श्रुती हेच सांगतात. मग या शक्तीला कोणतेही नावे द्या. सात. आता सुखाने व मनासारखे जगण्याकरता परमेश्वराची उपासना केली का केली उपासना का केली पाहिजे याचा विचार करू. जीवनातील कित्येक गोष्टी साध्य करण्यासाठी आपला प्रयत्न बरेच वेळा तोकडा पडतो. ही गोष्ट व्यक्ती जीवनापुरतीच नव्हे तर सामाजिक, राष्ट्रीय व जागतिक जीवनात अनुभवास येते. याचे ऐतिहासिक दाखलेही बरेच देता येतील. उदाहरणार्थ भारताच्या सुखसंपन्नतेसाठी पंडित नेहरूजी कळकळीने करत असलेले तळमळीचे अविश्रांत प्रयत्न आणि त्या प्रयत्नांना खोडा घालण्यासाठी महाराजांना महापूर, अतिवृष्टी व अनावृष्टी या सृष्टीचा उद्योग एवढा दाखला पुरे. अभिप्सित साध्य झाल्याशिवाय सुख मिळत नाही आणि ते साध्य करण्याकरता प्रयत्न तोकडा पडतो. याचे एकच कारण असते की आपल्या अंगी असलेली विधायक शक्ती अपुरी पडते. सुख साध्याकरता ती कुठून तरी अर्थात त्या शक्तीच्या केंद्राकडून आणणे प्राप्त आहे. केंद्राकडून ती अधिक हवी असलेली शक्ती आणण्याच्या माध्यमास उपासना, साधना असे नाव आहे. याकरता विजेचे उदाहरण देता येईल. विद्युत केंद्रात नुसतीच वीज जनरेट झाल्याने आपले काम भागत नाही, तेव्हा तिला प्रवाहित कंडक्ट करावेच लागतात. कंडक्शन विरहित जनरेशन हे विस्फोटक एक्सप्लोनरी होऊन विनाशक ठरते. अर्थात अर्थात कंडक्शनद्वारे तिचा उपयोग करणे आवश्यक आहे. विद्युत केंद्रापासून निघालेले भूमिगत आणि खांबावरील तारांचे जाळे सर्वत्र पसरलेले असले तरी आपल्या घरातील उपयोगासाठी वीज घेण्याकरता प्रथम आपल्या घरात विद्युत उपकरणे, फिटिंग्स वगैरे व्यवस्थित पाहिजे. तद्वतच मागे सांगितलेल्या पाच अंगांनी म्हणजे नैपुण्य, योजकता, लोकसंग्रह, लोकमत आणि काळाची जाणीव याद्वारे आपले वैयक्तिक जीवन व्यवस्थित केले पाहिजे. घराजवळून जाणाऱ्या विजेच्या तारेतून आपल्या घराकरता कनेक्शन घेणे म्हणजे उपासनेचे शक्ती केंद्र परमेश्वराशी आपला संबंध प्रस्थापित करणे होय. येथे एक गोष्ट लक्षात ठेवावी की ईश्वर रूपी शक्ती केंद्र हे पॉवर हाऊस प्रमाणे मानवचलित नसून स्वयंभू आहे. उपासना हे आपल्या जीवनाचे अविभाज्य अंग असले पाहिजे, कारण उपासनेत खंड पडणे म्हणजे कनेक्शन तोडण्यासारखे आहे. परंतु नुसते कनेक्शन व इलेक्ट्रिक फिटिंग असले तरी दिवा लागतो थोडाच, त्याकरता स्विच दाबूनच दिवा लावावा लागतो. तेव्हा आपल्या जीवनात स्विच दाबणे म्हणजे प्रार्थना करणे होय. अर्थात परमेश्वर स्वरूपी विधायक शक्तीचा आपल्या सुखासाठी उपयोग करून घेण्याकरता सतत उपासना आणि गरजेच्या वेळी आवाहनपूर्वक प्रार्थना केली म्हणजे आपणास नेहमी परमेश्वरी सहाय्य मिळते. उपासनेच्या माध्यमाने मिळणारी ही शक्ती विजेच्या कंडेन्सरमधून साठवून योग्य वेळी वापरत गेले पाहिजे, नाहीतर काही वेळा तिचा दुरुपयोग होण्याचा संभव असतो. उदाहरणार्थ उपासना उपासना कर्मठतेने करणारे कित्येक लोक संतापी स्वभावाचे, एक्सप्लोसिव्ह आढळतात. म्हणूनच सत्कर्म उपासना करणे हे केव्हाही चांगलेच. अनंत कोटि ब्रह्मांड नायक राजाधिराज पूर्णवादाचार्य श्री सद्गुरुनाथ रामचंद्र महाराज की जय. श्री सद्गुरुनाथ विष्णू महाराज की जय. श्री गुरु.